शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण गोताणे गावामध्ये मुरलीधर खंडू यांच्या शेतामध्ये आलो होतो यांच्या केळी बागेच्या काढण्यासाठी. तर मित्रांनो, यांनी बरेच ट्रॅक्टर आणून रोटावेटरच्या माध्यमातून ही केळी काढून बघितली, तर ती काही निघाली नव्हती. तर त्यांना माझं नाव कोणतरी सुचवलं की GANUDADA हे तुमचं काम करतील या माध्यमातून. तर जवळपास 8 दिवसापासून तुम्ही माझी वाट बघता नाही का?
हां, 8-9 दिवस झाले.
हां, 8-9 दिवसापासून माझी वाट बघतात ते. तर आज आपण यांच्या बागेमध्ये आपण आज आलो होतो. आपण डिस्क हॅरो या माध्यमातून आपण हे केळीच्या आज एक कंद जमिनीतून आपण पूर्ण काढलेले आहेत. आपण बघू शकतात अशा पद्धतीने हे पूर्ण कंद डिस्क हॅरोच्या माध्यमातून जमिनीतून जवळपास 4, 7, 8 इंचापर्यंत आपण हे कंद काढले आहेत. यावर शेतकरी राजा माझा केळी उत्पादक आधीच तो कमी भावामुळे खचलेला आहे आणि या माध्यमातून त्याचा जो आर्थिक खर्च आहे मशागतीचा हा कुठेतरी वाढलेला आपल्याला दिसतोय. तर आपण त्यांना विचारूया. मुरलीधर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्हाला काय वाटलं हे काम बघून?
चांगलं वाटलं.
म्हणजे तुम्ही रोटावेटर आणून बघितलं, 2-3 ट्रॅक्टर आणून बघितलं रोटावेटरचे, आणि त्याच्यामधून तुम्ही करायचा प्रयत्न केला, पण रोटावेटरमधून ते निघालं नाही.
निघालं नाही.
आपण अशा पद्धतीने जमिनीतून अक्षरशः खोलवर त्याला पूर्ण कंद काढला तो. आता त्याच्यावर काय लावायचं तुम्हाला?
आता मक्का.
हां, मक्का लावायचा आहे. शेतकरी बंधूंनो, आता केळीला भाव नसल्यामुळे शेतकरी कुठेतरी आता केळीला नाकारत आहे, कारण केळीचं उत्पादन खर्च निघणंही कठीण आहे. तर अशा पद्धतीने आपण आज गोताणे गावात येऊन या शेतकऱ्यांना आपण एक सहाय्य केलं आहे आणि यांची केळीची बाग काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि जवळपास चांगल्या पद्धतीने निघाली असं मला वाटतं. तुमची प्रतिक्रिया काय याच्यावर, म्हणजे काम कसं झालं?
चांगलं झालं.
बरं, चालेल चालेल. भाऊ, तुम्हाला काय वाटतं काम बघून?
एक नंबर झालं काम.
बरं, चालेल दादा, हीच मग तुमची प्रतिक्रिया महत्त्वाची आहे. पैसा काय, पैसा कोणीही कमवतं, पण त्या पैशाचं मोल झालं पाहिजे, ते महत्त्वाचं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच पद्धतीने आधुनिक पद्धतीने मशागत करून शेती आपण समृद्ध करूया. नमस्कार.
नमस्कार.